नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसमध्ये वातावरण कसं राहील, दोन हजार चोवीसचा मान्सून कसा राहील, येऊ घातलेला तिमाही अंदाज म्हणजे यामध्ये मार्च, एप्रिल, मे या काळात उन्हाळा कसा असेल, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये मान्सून कसा असेल, मान्सून पूर्व पाऊस आणि परतीच्या पावसासंदर्भातील अंदाजही या अंदाजात आपण समाविष्ट करतो आहोत. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. अनेक शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचेल या संदर्भातील आपला प्रयत्न महत्त्वाचा आहे. पहिली बाब म्हणजे मान्सून दोन हजार चोवीस हा अतिशय उत्तम अशा प्रकारे बरसणार आहे. सरासरीच्या तुलनेत तो अधिक असणार आहे. आपल्या अंदाजानुसार जवळपास एकशे सात टक्के मान्सून यावर्षी बरसेल, तो सरासरीपेक्षा अधिक असेल. जून महिन्यामध्ये मान्सूनची सुरुवात थोडी उशिरा होण्याची शक्यता आहे. मात्र जून महिन्यातील पावसाचं जे प्रमाण आहे ते एकशे पाच टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यामध्ये एकशे दहा टक्क्यापर्यंत पावसाचं प्रमाण राहील, तर ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा जवळपास एकशे पाच टक्क्यापर्यंत पावसाचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास एकशे सात ते एकशे दहा टक्क्यापर्यंत मान्सून बरसणार आहे आणि एकूणच या सगळ्या सरासरीचं प्रमाण आपण एकशे सात टक्क्यापर्यंत राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. कोकण विभागामध्ये यावर्षी एकशे दहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रात एकशे पाच टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रही एकशे पाच ते एकशे सात टक्क्यापर्यंत पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकशे सात टक्क्यापासून एकशे दहा टक्क्यापर्यंत पाऊस असण्याची शक्यता आहे. विदर्भातही एकशे सात टक्क्यापासून एकशे दहा टक्क्यापर्यंत पाऊस राहील. मराठवाड्यात मात्र एकशे पाच टक्क्यापासून तर एकशे आठ टक्क्यापर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे मराठवाड्यात पाऊस कमी आहे असा अर्थ होत नाही, परंतु एकूणच आपण सरासरी पर्जन्य छायेच्या प्रदेशात अलिनोच्या काळात मोठ्या प्रमाणात दुष्काळी परिस्थिती निर्माण होते, पर्जन्य घटतं. मात्र यावर्षी लानिना सक्रिय होत असल्यामुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये पर्जन्य छायेच्या प्रदेशात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे खास करून काही विभागात म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात, अगदी उत्तर महाराष्ट्राचे काही भागात आणि पश्चिम महाराष्ट्राचे काही भागात अतिवृष्टी होईल.
पश्चिम महाराष्ट्रात यावर्षी पूरपरिस्थिती गंभीर राहण्याची शक्यता आहे. शिवाय कोकण किनारपट्टीलाही सरासरीपेक्षा खूप अधिक पाऊस होणार असल्यामुळे सर्व पाणी प्रकल्प महाराष्ट्रातील पूर्ण क्षमतेने भरतील. दोन हजार तेवीसमध्ये अनेक मा मोठे पाणी प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरले नव्हते, मात्र यावर्षी हे सर्व पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो होतील. काही ठिकाणी पूरपरिस्थिती देखील यावर्षी निर्माण होईल. त्यामुळे यावर्षी अतिशय चांगलं मान्सूनचं कालावधी राहणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा पाऊस असणार आहे. यावर्षी जूनमध्ये पावसाचं प्रमाण थोडं कमी राहिलं सुरुवातीला, तरी शेवटी मान्सून जूनची सरासरी ओलांडेल. जुलैमध्ये भरपूर पाऊस असण्याची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण चांगलं राहील, थोडे खंड असतील. मात्र ऑक्टोबरमध्ये आणि सप्टेंबरमध्ये पुन्हा जोरदार पावसाची क्षमता राहणार आहे. म्हणजे यावर्षी मान्सून उशिरा जाण्याची शक्यता आहे. परतीचा प्रवास उशिरा सुरू होईल, म्हणजे परतीच्या पावसाचा प्रभाव ऑक्टोबर महिन्यामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात राहील. जून महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पाऊस होतील. मान्सून पूर्व पावसाचा तो कालावधी असेल. यावर्षी मान्सून पूर्व पाऊस चांगला होणार आहे, परंतु पेरण्या शेतकऱ्यांनी उशिरा करणं अपेक्षित राहणार आहे. कारण जोपर्यंत पूर्ण क्षमतेने पावसाची सुरुवात होत नाही आणि पूर्ण क्षमतेने पाऊस सुरू होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये, कारण मोठा खंड राहिल्यामुळे पेरलेली पिकं वाया जाण्याची शक्यता राहील. दोन हजार तेवीसमध्ये अल्निनो असल्यामुळे महाराष्ट्रात खूप कमी पाऊस पडलेला होता. अनेक पाणी प्रकल्प भरलेले नव्हते. बऱ्याच ठिकाणी शेती उत्पादनात मोठी घट झालेली होती. या सर्व पार्श्वभूमीवर या वर्षीचं वातावरण त्याच्या उलट असणार आहे. पूर्ण क्षमतेने तलाव भरतील, कुठेही दुष्काळी परिस्थिती महाराष्ट्रात राहणार नाही. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांसाठीही आनंद वार्ता आहे. मात्र हे वर्ष थोडं वादळी ठरण्याची शक्यता आहे. कमी दाबांचं प्रमाण लानिना सक्रिय होत असल्यामुळे अधिक राहील आणि बंगालच्या उपसागरातील व अरबी समुद्रातील वादळांचं प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे, कारण या दरम्यान आयोडी देखील सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आयोडी आणि लानिना जेव्हा दोन्हीही सकारात्मक असतात तेव्हा अतिवृष्टीची शक्यता अधिक असते, मोठ्या पावसांची शक्यता अधिक असते आणि या पार्श्वभूमीवर मात्र शेतकऱ्यांनी एक सूचना लक्षात ठेवायची, जूनमध्ये जोपर्यंत पूर्ण ओलावा तयार होत नाही तोपर्यंत पेरणी करू नये. बऱ्याचदा धूळ पेरणीचे यावर्षी मोठा खंड राहिल्यामुळे किंवा पावसाची सुरुवात जूनमध्ये थोडी उशिरा झाल्यामुळे धूळ पेरणीचे पीक नुकसानीत जाऊ शकते. त्यामुळे जोपर्यंत आपण आठ दिवसाच्या किंवा दहा दिवसाच्या अंदाजात मुबलक पावसाची सूचना करत नाही तोपर्यंत धूळपेरणी करू नये. महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यात मुबलक पाऊस होणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलेही दोन हजार चोवीसच्या मान्सूनची चिंता करण्याची आवश्यकता वाटत नाही. यावर्षी उन्हाळा कडक राहण्याची शक्यता आहे. लानिनाचा प्रभाव एप्रिलपासून जरी सुरू होत असला तरी तो नॅचरल कंडिशनला जाणार आहे आणि त्याचा दुष्परिणाम असा होणार आहे की यावर्षी आपल्याला मेमध्ये अवकाळी पावसाचं प्रमाण वाढेल, मात्र मार्च आणि एप्रिलमध्ये अवकाळी पाऊस कमी राहतील. पर्यायाने उन उष्णतामान खूप वाढणार असून मार्चमध्येच चाळीसी पार तापमान जाईल. एप्रिलमध्ये देखील तापमान हे पंचेचाळीस अंशापर्यंत जाऊ शकतं अशी शक्यता आहे. यावर्षी नवीन रेकॉर्ड तापमान एप्रिल मेमध्ये करेल अशी शक्यता आहे. लानिनाचा प्रभाव असल्यामुळे आणि अवकाळी पावसाचं प्रमाण कमी राहिल्यामुळे उष्णतामान अधिक वाढण्याची शक्यता आहे. मान्सूनचा पॅटर्न बदलतोय. जूनला उशिरा पाऊस सुरू होतोय तर तो ऑक्टोबरला उशिरापर्यंत थांबतोय. त्यामुळे जवळपास पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी हा पुढे सरकण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने नियोजन करणं आवश्यक आहे. गेल्या तीस वर्षातील डेटा पाहता अल्निनोचा कालावधी हा बारा ते चौदा महिने राहिलेला आहे आणि त्याच्या आधारावर आपण स्पष्टपणे सांगितलं होतं यावर्षी सुपर अल्निनोचा प्रभाव मान्सूनवर राहणार नाही आणि त्या पद्धतीचे अंदाज आता अनेक आंतरराष्ट्रीय संस्थांनी जाहीर केलेत. शिवाय या अंदाजावर आपण ठाम आहोत. लानिना सक्रिय होत असल्यामुळे मान्सूनला पूरक वातावरण तयार होईल. आयोडी सक्रिय होत असल्यामुळे यावर्षी दुष्काळी परिस्थितीचा काहीही संबंध नाही. मात्र अतिवृष्टीचा कालावधी हा देखील दुष्काळ निर्माण करतो. त्यामुळे ज्या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आपल्याला वाटेल त्याचे संदर्भातील अंदाज आपण पुढे पुढे देत राहणार आहोत. मात्र एक लक्षात ठेवा, बंगालच्या उपसागरातून अधिक प्रमाणात कमी दाब येणार असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात यावर्षी पावसाचं प्रमाण अधिक राहील. जुलै आणि जवळपास पंधरा ऑगस्टपर्यंत पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात सर्वाधिक पावसाची नोंद होईल. या सर्व बाबी लक्षात घेऊन आपण मान्सून दोन हजार चोवीस हा अतिशय उत्तम बरसणार आहे हे लक्षात घ्यावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.